सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होती त्यामुळे कृष्णा नदीवर पाणी पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांची मोठी गर्दी होती त्यातच नदीच्या काठावर निसळ झाल्यामुळे पाय घसरून पडण्याच्या घटना घडतात पाण्याचा मोठा प्रवाह आणि वाढती गर्दी ही चिंतेचा विषय बनून राहिला सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत दिवसभरात अडीच फुटांनी वाढ झाली आहे सकाळी पंचवीस फुटांवर असणारी कृष्णा नदी सायंकाळी सात वाजता साडे सत्तावीस फुटांवर वाहत होती कृष्णा नदी पात्रातील संभाव्य वाढ सर्वांसाठी चिंतेचा विषय बनून राहिला त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून पूर्व पट्ट्यातील नागरिकांना वेळी स्थलांतर होण्याबाबतच्या सूचना महापालिका प्रशासनाकडून करण्यात याचबरोबर कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी पाण्यास पाहण्यासाठी सरकारी घाटावर मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याने या ठिकाणी पाय घसरण्याच्या घटना घडू शकतो त्यामुळे महापालिका आणि पोलिसांना या गर्दीवर नियंत्रण आणावं आणि संभाव्य दुर्घटना टाळावी अशी मागणी ही पुढे होती सांगली जराची आपली कृष्णा नदीत पातळी वाढत आहे तर सांगलीचे नगर नागरिक लहान मुलांना तेन पाणी बघण्यासाठी पाती किती झालेले बघण्यासाठी येत आहेत तर लहान मुलांना तेन घेऊन पाती बघण्यासाठी दुर्घटना कुठली घडेल लहान पोरांना घेऊन पातळी बघण्या पाऊस रिमदिम पाऊस आहे चित्खड भरपूर झालेला आहे पाय दसरून कुठलीही दुर्घटना नाकारता येत नाही त्यामुळं मी सांगली मिरज कुपार महानगरपालिका प्रशासन आणि सांगली पोलीस यांना विनंती करतो कि करावा भी कलकली की कृष्णा नदी देता बॅरेकेड लावून बंदोबस्त करावा ही कळकळीची विनंती करतो नमस्कार आज आ, सांगली शहरातील काही पूरपट्ट्यातील भागातील पाहणी करण्यात येत आहे त्यामध्ये आत्ता सध्या आम्ही इरविन पुलाच्या जवळ आहोत तिकडे सांगितल्याप्रमाणे सत्तावीस फुटापर्यंत पाणी सध्या आहे सरासरी तीस फुटानंतर काही प्रमाणात परिवारांना स्थलांतरण करावं लागतो आणि पंचेचाळीस फूट आपली धोका पातळी आहे तर आपल्याकडे सध्या तर पूरपट्ट्यात काही काही धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली असं दिसत नाही आहे तरी पण भविष्यात जर काही गरज पडलं तरी आपत्ती मित्र ॲपवर आप सगळी माहिती प्रत्येक अर्ध्या तासात आम्ही अडे अपडेट करत आहोत नागरिकांना आव्हान आहे की ते आपत्ती मित्र ॲप आप डाउनलोड करावे आणि तिथून पाण्याची पातळी किती आहे ते, ते वेळोवेळी प्रत्येक अर्ध्या तासात अपडेट केल्यानंतर त्यांनी माहिती त्यांना माहिती मिळेल त्यासोबत तिकडे कुठे कुठे पाणी पोचल्यानंतर कुठले कुठले निवारा केंद्रावर स्थलांतरण त्यांनी व्हायचे आहे आणि कुठले कुठल्या क्षेत्राले क्षेत्राचे नागरिकांना हस्तांतरित व्हायचे आहे ती दोन्ही मैत्रीसुद्धा आपत्ती मित्र ॲपवर आप आहे तर त्या ॲपचा वापर करून लोकांनी माहिती घ्यायची आहे आणि कुठली प्रकारची माहिती पाहिजे असेल तरी प्रत्येक प्रभागात आमचे चोवीस तास एक मदत केंद्र चालू आहे सांगली शहरातील मुख्यालय येथे वॉर रूम येथे पण एक चोवीस तास मदत केंद्र चालू आहे त्यावर सुद्धा फोन लावून आम्हाला माहिती विचारू शकतात मदतची मागणी करू शकतात त्यासोबत माझ्या नागरिकांना एक आव्हान राहील की ज्या ज्या नागरिकाच्या घर धोका पातळीमध्ये येते त्यांनी एक पिशवी असेन्शियल आयटमची तयार करून त्यांनी त्यांच्याकडे तयार ठेवायचे जेणेकरून महानगरपालिकेला गरज पडल्याने पडल्यानंतर लगेच जास्तीने जास्त लोकांपर्यंत कमीत कमी वेळेत पोचू शकतात आम्ही आणि लोकांची मदत आम्ही करू शकणार जय हिंद ओके okay, सर्वांना नमस्कार आज थोडा पावसाच्या परिस्थितीच्या दरम्यान महानगरपालिकेतला शहरा काय शहरातला काय ठिकाणातला भेट करण्यात आलेली आहे सध्या आपण आयर्विन पूलकडे आहे आणि त्याच्या अराऊंड सत्तावीस मीटर सत्तावीस फुटापर्यंत आपल्याकडे पाण्याची पातळी आहे तर मी पहिल्यांदा सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना हे आश्वासन करू इच्छितो सध्या आज रोजी तरी कुठलाही पुराचा धोका दिसत नाही आहे परंतु काही लो लाईंग एरियासमध्ये जर वरती ठिकाणी जास्त पाऊस असंच कंटिन्यू झाला तर आपल्याकडे थोडा लो लईंग एरियासमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवायची आहे म्हणून आम्ही सगळ्यांकडे तपासणी करतो आहे सध्या आता शहरामध्ये सुद्धा कुठलाही ठिकाणी काही डेंजर नाही परंतु काही लो लँग एरियाजमध्ये असंच आला तर थोडं पाणी वाढण्याची शक्यता आहे सर्वांनी सतर्क रहावं आणि आपल्या शहर भागासाठी जे आपल्या मित्राचं आपण जे ॲप तयार केलेले आहे सर्वांनी त्या ॲपमध्ये अपडेट्स फॉलो करत चालावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि कुठलाही पुरुषी परिस्थिती जर आली तर हा फेस करण्यासाठी आम्ही सगळे यंत्रणा ससज्ज आहे आपल्याकडे एक एन डी आर एफची पथक पण तैनात आहे सो देअर फोर कुठलाही काळजी करायचा आपल्याकडे किंवा वरी करायचा गरज नाही आहे आणि पुन्हा मी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की प्लीज आमचा अपडेट तुम्ही बघत चला आणि जर आम्ही सगळ्यांना एक सर्वेवल किट सांगितलेली आहे की तुमची जे आवश्यक वस्तू आहे ते करून ठेवावं जर तुम्हाला रेस्क्यू करायचा वेळ आली मोस्टली आम्ही आमचा होप आहे की तेवढा परिस्थिती येणार नाही तर जर रेस्क्यू करायचं होप आली तर लगेच आपण निघू शकतो सर्वांनी आपला नियरेस्ट निवारा केंद्र कुठं आहे ते पण बघावं मी पुन्हा सर्वांना आश्वासन सांगू इच्छितो की आजच्या रोजी तरी सध्या पुराचा धोका दिसत नाही आहे परंतु जर अजून येणाऱ्या दिवसामध्ये काही झालं तर त्यासाठी आपण तयारी ठेवायची थँक्यू नमस्ते जय